मित्रांनो नमस्कार, जय श्रीराम. मी Rajan Deulkar आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज एक जून दोन हजार पंचवीस जागतिक वाढदिवस. आज ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना सर्वांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही आलो आहोत हॉटेल पॅराडाईजमध्ये माझ्या सासऱ्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी. तर चला तर मग आपण वाढदिवस साजरा करूया. ही आहे आमची फॅमिली,
नमस्कार.
हे आहे आमची आई आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे ते इकडे आहेत माझे सासरे. हो, हे आहेत सासरे. हो, आज यांचाच वाढदिवस आहे.
हा, इथे तिथे cake का cake कापला, आता बसलोय जेवायला.
ही कल्याणची चुलबुली चिंगी द पुजारे. आणि तुम्हाला अजून एक ओळख करून दाखवतो. बाहुबलीचा प्रभास इथे झोपलाय, तुम्ही ओळखलाच असेल, बाहुबलीमध्ये हाच प्रभास होता. आणि ते जोगेश्वरीचा प्रश्न संच भावार्थ, ह्याच्याकडे भरपूर प्रश्न आहेत. ज्याला कोणी ज्याला कोणी उत्तर उत्तर द्यायची असतील ह्याच्याकडे हा तुम्हाला प्रश्न विचारत राहील. ठीक. हो, हाय. हा तुमच्या सासऱ्यांचा वाढदिवस आहे, मग काय सासऱ्यांबद्दल काय बोला. मिसेस देऊलकर म्हणजे माझी बायको आणि हे चिरंजीव शेखर पुजारे. हा सरप्राईज party ह्यांच्यामुळेच आहेत आणि हा सरप्राईज जे पण आहे बिल बिल हे देतील. थोड्या वेळातच आम्ही cake कापू आणि अजून आम्ही ऑर्डर दिलेली नाही, तर ऑर्डर देऊ आणि बघू ऑर्डरमध्ये काय काय येणार आहे ते. आणि मस्तपैकी आम्ही आज ताव मारू या हॉटेलमध्ये.
चॉकलेट काय कडू असतं म्हणून चॉकलेट.
हम्म
त्याला आता दे.
बघा तिथे बघा, हा भावाचा ब्लॉगमध्ये नाव येणार.
आरामात आरामात.
हो.
हा.
ओ अरे बापरे,
टिश्यू घे बाबू.
बघ विश कर, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खा बाळा तू.
अरे अरे मस्त रे.
तो नाही.
चैतन्य, आज तुझ्या आजोबांचा वाढदिवस आहे, मग तू आज काय काय ऑर्डर करणार आहे?
चिकन लॉलीपॉप, मटन आणि काय काय ते बघ.
भावार्थ, तू काय ऑर्डर करणार आहे आजोबां?
Chicken lollipop, French fry, lollipop, chicken lollipop, chicken.
हा, आज चिकन लॉलीपॉप, फ्रेंच फ्राईज सगळं ऑर्डर करणार आहे, पण खाणार फक्त डाळ भातच आहे. खाली तो दुनियाला सांगतो की मी लॉलीपॉप सगळं खाणार, पण डाळ भातच खाणार आहे तो. आणि बाहुबली झोपलाय तो, आता उठेल तर बघू तो काय खातो.
झोपलाय तो. तो शांत झोपलाय तो आता एवढा भेटणार नाही.
हा बघा, हा बघा, रडायला लागला तो.
नाही बाळा.
रडत नाही तो, हसतोय तो, हसतोय. स्टार्टर कोण कोण खाणार?
मी
मी.
हे बाबा, ए- एकच स्टार्टर इलो, भावार्थ आणि चिंगीताई खाणार आहे.
तिकडे पण आहे.
हे बघा, हे स्टार्टर खाऊकच इले, बाकी काय खाणारच नाही.
बाबू, ये इकडे, इधर धर.
हा भावार्थ रुसला, हा हर एक गोष्टीवर रुसतो भावार्थ. ह्या हॉटेलचे कॅप्टन आता इथे आले आहेत, त्यांना आपण ऑर्डर देऊ आणि त्यांनाच विचारू की त्यांच्याकडे त्या हॉटेलचं स्पेशल काय काय आहे. प्लीज भाऊ, तुम्ही आम्हाला सांगा या हॉटेलचे स्पेशल काय काय आहे, ते आम्ही ऑर्डर करू.
नॉनव्हेज में?
नॉनव्हेज, व्हेजमध्ये दोन्ही पण चालेल.
हाँ, नॉनवेज में चिकन दिलखुश कबाब आएगा, चीज एंड कीमा स्टफिंग रहेगा, रेड में मीडियम स्पाइसी. चिकन लाजवाब कबाब है, वो येलो मसाले में आएगा, मीडियम स्पाइसी रहेगा, उसमें भी chicken keema and cheese stuffing रहेगा. चाइनीज में चिकन रेड कुक है, चीजी एंड मीडियम स्पाइसी आएगा रेड सॉस में. चिकन फ्यूजन येलो सॉस में ये सर, सुरमई, पापलेट, प्रॉन्स, बासा, जिताड़ा, रावस.
और फिश में कुछ आइटम है? ठीक है, हम लोग अभी ना डिसाइड करते हैं, फिर आपको ऑर्डर देते हैं. Thank you.
Thank you sir.
मला बोललो ना, ही कल्याणची चुलबुली, ही चुलबुलीच आहे. आता बघा, हा चालू झालं हिचा. हा, आता माझ्याकडून मोबाईल घेतला, चल.
आता मी मोबाईल घेतला. हा माझा भाऊ प्रभास. हा आता मस्ती करायला सुरू- आता सुटलाय म्हणून त्याला मस्ती करायची सुचली आहे. आणि माझी आई आहे.
प्रभास द बाहुबली, बघा, बाहुबली आहे तो हा.
हा, तर तो आता झोपून उठला म्हणून आळस काढतोय तो
ए, तू लॉलीपॉप खाणार ना प्रभास? लॉलीपॉप खाणार नाही खाणार?
तो लॉलीपॉप नाही खात.
ही ही लॉलीपॉप वाली ही आहे हिला. भावार्थ बघा, आई बरोबर कसा गप्पा मारतोय.
बाबू, आता इथे राहून तू काय काय करणार कल्याण?
भावार्थची फ्रेंच फ्राईज आली आहे. अरे, खूप सारी फ्रेंच फ्राईज आली आहे.
दोन मिनिटं.
हा. बाबू, सगळ्यांना शेअरिंग करायची ना?
हा, सगळे खाणार.
वा, हा बघा, प्रभासला पण,
गई मसाला
घेतलंय.
सगळं पुसून बिसून दे.
प्रभास पण फ्रेंच फ्राईज खाणार आहे.
मी पण इथे फ्रेंच फ्राईज खाते.
वा, हे सगळे फ्रेंच फ्राईज वाले आहेत.
मी पण.
बस, हे लोक फ्रेंच फ्राईज खाऊन पोट भरणार आहे आणि मेन कोर्स आम्ही खाणार आहे.
गरम आहे.
मेन कोर्स मी, माझा मेवणा, बस आम्हीच मेन कोर्स खाणार आहे. आणि पापलेटवाले इकडे बसले आहेत, हे पापलेट फिश विश खातील.
खातो ना, डाबच.
नंतर भात सांगता ते का ग्रेव्ही आहे ना.
खा भाऊ, भरपूर खायचं आहे भरपूर. बाबू नाही, आम्ही दिलेली तंदूर लॉलीपॉप आता आली आहे.
आणि आता मी तावा मारणार.
हो.
मी तावा मारणार.
आणि ह्या तावा ह्या ताव मारणारा.
ताव मला ताव.
स- हे सगळ्यांनी जे जे ज्याच्यासाठी आणला त्याका जास्ती देवा पहिला. आमचा भावार्थ बघा कसं खाता बघा.
नाही.
आम्हाला बाबा माका दाखवक ना उठूच पडता. हे बघा. अरे
खायची.
हा, हे बघा, हिनीच ह्यानीच ऑर्डर दिली तंदूर लॉलीपॉप. कशी वाटली चिंगी तंदूर लॉलीपॉप? तू जी रोज लॉलीपॉप खाते त्याच्यापेक्षा ही वेगळी लॉलीपॉप आहे. बाबांनी तंदूर लॉलीपॉप खाताय बाबू का? हम्म, कसं वाटलं तंदूर लॉलीपॉप? बघा कशी ऍक्टिंग बघितली खाण्याची. खात नाही पण नाही. हॉटेलचं तंदूर लॉलीपॉप ना मस्त आहे, छान टेस्ट आहे त्याची. पापलेट फ्राय.
त्या दोघांना फक्त रोटी आहे, बाकी सगळ्यांना.
आमचा मेन कोर्स आलाय चिकन कुंदापुरी. चिकन कुंदापुरी, पण याच्यात पुरी कुठे दिसतच नाही. नाव आहे चिकन कुंदापुरी, पण चिक पुरी गायब आहे अजून. त्याच्याबद्दल आम्हाला नान दिले. हम्म.
आणि मी आता खाणार.
हा, तुम्ही काय खाणार आहे?
चिकन कोल्हापुरी विथ
ए तू काय खाणार रे बाबा? ए तू काय खाणार?
नान खातोय.
नान खातोय. आमचा भावात कधी खात नाही, पण आज तो कुंदापुरी खातोय. कुंदापुरी.
कसं वाटलं बाबा? छान आहे.
बाबू छान आहे ना भावार?
यातरी खबर.
हा, पापलेट कसे फ्रेश आहे ना? मस्त आहे ना? फ्रेश आहे ना पापलेट? बघितलं हात बीत लावून बरोबर? ए बायको, कशी टेस्ट कशी आहे कुंदापुरीची?
एक नंबर.
वा. हो, तुम्ही बघितली काय कुंदापुरीची टेस्ट? हो चुलबुली काय खाते?
बटर रोटी विथ नान.
वा भारी रे. मित्रांनो, पहिल्यांदा चिकन कुंदापुरी खातोय, बघूया त्याची टेस्ट कशी आहे.
मी ऑलरेडी चालू केलंय खायला.
हम्म, छान टेस्ट आहे.
मस्त आहे.
नेक्स्ट टाइम ऑर्डर देऊ शकतो.
मी घेतलं ना.
व्हिडिओ बनवच्या नादात थोडं थंड झालं ते, पण ठीक आहे. झाली आजोबांची Birthday party झाली. ए भावात भावात आजोबांची Birthday party झाली. चला आता घरी जाऊया.
Birthday party झालेली आहे.
हा जाऊया ना आता घरी. ए बाबू, जोगेश्वरीला जाऊया ना? हा.
ते कल्याण राहणार आहे.
झाली तुझी Birthday party झाली? हे तुझी पार्टी झाली की काय रवला तुझा?
नाही, काय नाही.
झाली ना सगळी? हा, थोडा बरोबर बनवा सगळ्यांना एकदम साईजमध्ये, कट टू कट साईज.
माका जास्त, माका जास्त.
हा, एका जास्ती द्या, बंद कर. चिअर.
आम्ही पार्टी करतोय, पार्टी झाली, फक्त आम्ही आता सोडा पिणार.
ए इकडे भावातला पण दाखव, भावातला दाखव. हा, चिअर. गुड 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 गुड.
ये
भावात पहिल्यांदा सोडा पितोय, त्याला आवडलाय. यो बाहुबली पण सोडा पिता बघा, त्याका पण सोड्याचा चस्को लागलो. हो, आता भावार्थ इथे दोन लहान मुलांचं मिलाप चालू आहे. बघूया आता काय गप्पा मारतात तिकडे जाऊन. हा आई, काय काय डिस्कस काय झाली आई दोघांमध्ये? काय डिस्कस झाली? डिस हा, आमका वाटलेलं आहे तुम्ही वर्षात विचारू गेलेला असता. हा,
काका, पार्टी कशी वाटली?
पार्टी एकदम छान झाली. माझं पोट खूप भरलंय आता, मला झोप आली आहे, मला खूप झोप आली आहे.
बाबा,
तुला मी तर रोजच खातो, तू बघ, तू सांग पार्टी कशी होती.
मला तर आवडली. बाबा, तुम्हाला पार्टी कशी वाटली?
मस्त, छान.
तुला पार्टी कशी वाटली मम्मी?
मस्त.
आता पार्टी कशी वाटली?
छान, मस्त.
आई, पार्टी कशी वाटली? बिल कोण भरतला? हा, आणि हा बघा, आता हा एक अं, तिच्या फ्रेंडला भेटून आलाय. हा फ्रेंडला भेटून आलाय तिला तिला आता हाय हाय करतोय मग असं आणि आम्हा सगळ्यांना हाय करतोय, बाय करतोय, हाय करतोय.
मित्रांनो, एकदा परत आज ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज Birthday party इथेच संपली आहे आणि आम्ही आज खूप ओव्हर झालो आहे, म्हणजे भर भरपूर जेवण झालं, त्याच्यामुळे ना आता झोप आली आहे.
एक जूनला.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका.
आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
धन्यवाद, बाय.
बाय.
धन्यवाद बाबा, कोणी लाईट चालू केलं त्यांनी ते.
बाय. माझ्या काकाच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.